मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आता Sayali च्या मदतीसाठी किचनमध्ये येतो आणि म्हणतो, मी तुम्हाला आता हेल्प करतोय, मी नारळ कापून देतो आता तुम्हाला. मग आता Sayali म्हणते, राहू द्यात, नारळ कापायचा नसतो कारण नारळ खोवायचा असतो. तेव्हा Arjun म्हणतो, ठीक आहे, मी नारळ खोतो असं म्हणून तो आता पुन्हा एकदा तो नारळ घेतो. त्यावेळी Sayali म्हणते, थांबा जरा, कारण ऑलरेडी मी तो नारळ खोवून ठेवला आहे. आता Sayali सारखी सारखी त्याला अडवत असते आणि म्हणते, प्लीज तुम्ही राहू द्यात, आत्ता आजारपणातून तुम्ही बरे झाला आहात, तुम्ही आराम करा बरं, तुम्हाला मुळात कोणी इथे यायला सांगितलं असं म्हणून ती त्याला जरा रागवते. मग आता Arjun म्हणतो, मी अगदी कम्प्लिटली फाईन आहे, मी एकदम व्यवस्थित आहे, मला काहीही झालेलं नाही आहे. आता मी ब्रेडला बटर लावून देतो, मला सांगा रोस्ट करायचं आहे का, म्हणजे जास्त कमी प्रमाणामध्ये बटर लावायला. Sayali म्हणते, राहू द्यात, मी तुम्हाला किती वेळा सांगू. त्याचवेळी आता घरातील सर्वजण तेथे येतात आणि Arjun ला म्हणतात, अरे काय चाललंय काय तुझं? पूर्ण आजी म्हणतात, अरे मी तुला तुझ्या रूममध्ये बघायलाच येणार होते आणि तू इथे स्वयंपाकघरात बायकोला मदत करतोस. त्यावेळी आता सर्वजण प्रश्नांचा भाडीमारच त्याच्यावर करत असतात. तर अस्मिता म्हणते, याच्या बायकोने याला कामाला लावलं असेल. तेव्हा तो म्हणतो, एक मिनिट, अरे थांबा जरा. Arjun म्हणतो, तुम्ही माझ्याकडे पाहतच नाही आहात, मी एकदम ठणठणीत बरा झालोय आता आणि म्हणूनच मी माझ्या बायकोला मदत करण्यासाठी इथे आलोय. त्यावेळी Sayali म्हणते, आई मी यांना मगाशीच सांगितलं होतं की यांची इथे गरज नाहीये, पण नाही ना, यांचा हट्टीपणा जातच नाही. तेव्हा हट्टीपणा म्हटल्यावर हा पूर्णपणे ठणठणीत बरा झालाय असं पूर्ण आजी म्हणतात. मग आता सर्वजण Arjun वर हसतात. त्यावेळी अश्विन म्हणतो, ते सगळं जाऊ दे, तू सकाळचा डोस घेतला का? मग आता Arjun म्हणतो, नाही, मी नाही घेतला सकाळचा डोस, माझ्या बायकोने रात्री अशी जादूची कांडी फिरवली ना की मी अगदी ठणठणीत बरा झालोय. तेव्हा सर्वजण त्या दोघांकडे पाहून हसतात. तर अस्मिता नाक मुरडत म्हणते, देवा आता हेच पाहायचं राहिलं होतं आणि ऐकायचं राहिलं होतं, अरे लाजा कशा वाटत नाही रे तुम्हाला. मग आता पूर्णाजी विचारतात, काय रे अश्विनने दिलेल्या गोळ्या तू घेतल्या नाहीस का? ही जादूची कांडी होती म्हणून. तेव्हा सर्वजण आता Arjun ला पुन्हा प्रश्न करू लागतात. Sayali म्हणते, अश्विन भाऊजी नाही आ, तुम्ही जे इंजेक्शन दिलं ना त्यामुळेच यांना बरं वाटायला लागलं. तुम्ही जेव्हा इंजेक्शन दिलं ना तेव्हा यांचा ताप गेला, पुन्हा आलाच नाही, रात्रभर अगदी छान झोपले होते हे. तेव्हा Arjun Sayali कडे पाहून हो असं म्हणतो. प्रेमाने दोघेही खूप एकमेकांकडे पाहतात. मग Arjun म्हणतो, आणि आजपासून आमची सेकंड इनिंग सुरू झाली आहे असं म्हणून पुन्हा ते दोघे एकमेकांकडे पाहतात. त्यावेळी प्रताप म्हणतो, म्हणजे?
त्यावेळी कल्पना विचारते, म्हणजे नक्की काय, कसलं प्लॅनिंग काय चालू आहे तुमचं? त्यावेळी Sayali आता पटकन त्याला इशारा करते. मग Arjun म्हणतो, मम्मा तसं नाही काही, अगं आमच्या लग्नाचं आता सेकंड इयर सुरू झालंय ना, म्हटल्यावर सेकंड इनिंग सुरू झाली असं मला म्हणायचंय. तेव्हा आता तो सर्वांना म्हणतो की तुम्ही सर्वांनी बसा, मी तुम्हाला आज नाश्ता वाढणार आहे असं म्हणून तो आता Sayali ला देखील बसायला सांगतो. ती नको म्हणत असते तरी Arjun फोर्स करतो. म्हणूनच आता Sayali देखील आता डायनिंग टेबलजवळ जाऊन बसते. Arjun आता लगेच सर्वांना नाश्ता वाढू लागतो. दुसरीकडे आता जेलमधील सर्वजण आरोपी असतात ते जेवणासाठी ताटं घेऊन उभे असतात एका रांगेमध्ये. तर mahipat हा थोडा पुढे असतो, Madhubhau त्याच्या पाठीमागे असतात. Arjun Sayali ने सांगितल्याप्रमाणे त्यांचं लक्ष महिपतच्या प्रत्येक हालचालींकडे असतं. त्यामुळे आता Madhubhau सारखेच त्याच्याकडे पाहत असतात. तर mahipat सगळ्यांवर अरेरावी करत असतो, दादागिरी करत असतो. मग आता थोडं पुढे गेल्यानंतर mahipat कमरेवर हात ठेवतो आणि त्याच्याकडे असणारा मोबाईल लगेच Madhubhau पाहतात. त्यामुळे त्यांना खूप मोठा धक्का बसतो. तेव्हा ते आता लगेच त्या हवालदाराकडे जातात आणि सांगतात, तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची. तो mahipat शिकरे आहे ना, त्याच्याकडे मोबाईल आहे. ही गोष्ट कुणालाच माहीत नाही. तेव्हा तो हवालदार जरा घाबरतोच आणि विचारतो, तुम्हाला कसं माहीत? त्याच्या कमरेला त्याने मोबाईल खोचून ठेवल्याचं आता Madhubhau सांगतात. त्यावेळी तो म्हणतो, तुम्ही कुणाला सांगितलं नाही ना? Madhubhau म्हणतात, नाही, मी अजूनपर्यंत कुणाला सांगितलं नाही. मी मोबाईल पाहिला आणि लगेच तुमच्याकडे सुद्धा आलो. तेव्हा ठीक आहे असं आता तो हवालदार म्हणतो आणि मग तेथून जातो. तर Madhubhau महिपतकडे पाहतच राहतात. इकडे Sayali आणि Arjun दोघेही रूममध्ये असतात. Arjun ऑफिसला जाण्याची तयारी करत असतो. त्यावेळी तो फक्त Sayali कडे पाहत असतो. तर Sayali आता ऑफिसला जाण्यासाठी त्याचं सगळं काही आवरून देते आणि म्हणते की आता सर्व वस्तू व्यवस्थित घेऊन जा हा, नाहीतर तुम्ही पुन्हा काहीतरी विसराल. Arjun म्हणतो, मी विसरलो तर बरंच आहे ना, तुम्ही ऑफिसमध्ये घेऊन याल मग त्या माझ्या वस्तू, जसा डबा विसरल्यानंतर तुम्ही घेऊन येता ना सेम तसं. मग आता Sayali म्हणते, पुन्हा दिखावा करायचा आहे का तुम्हाला? Arjun म्हणतो, नाही, मी कुठे दिखावा करतोय. मग Sayali म्हणते, नारळ खोवायचं तिथे नाटकच करत होतात ना तुम्ही. तेव्हा Arjun म्हणतो, नाही, मी सगळं काही अगदी प्रामाणिकपणे आणि खरं खरं करत होतो, मी कशाला नाटक करेन? कारण तुम्ही माझं प्रपोजल ॲक्सेप्ट केलं ना, तुम्ही माझी मदत केली ना, म्हणून माझ्यामध्ये अगदी फुल एनर्जी आली. तर तो खूपच उत्साहाने म्हणत असतो. त्यामुळे Sayali आता त्याच्याकडे पाहतच राहते. आता विषय बदलत Arjun म्हणतो, घरच्यांना काय सांगायचं याचं टेन्शन गेलं ना, म्हणून मी खूप रिलॅक्स झालोय आणि thanks to you असं म्हणून तो Sayali लाच सर्व क्रेडिट देऊन टाकतो. त्यावेळी Sayali म्हणते, तुम्हाला खरंच माझ्यासाठी काहीतरी करायचं असेल तर माझी एक इच्छा पूर्ण कराल का? Arjun म्हणतो, हो लगेच करतो, बोला की. मग आता Sayali उत्साहाच्या भरात सगळं काही सांगून टाकणार, तेवढ्यातच तिच्या लक्षात येतं की आत्ता नको.
जेव्हा Madhubhau जेलमधून सुटतील ना तेव्हा मी यांना माझी इच्छा बोलून दाखवणार आहे की आयुष्यभर मला तुमची जीवनसाथी व्हायचंय. त्याच गोष्टीचा विचार करत असते. Arjun म्हणतो बोला ना. मग आता Sayali म्हणते मला आत्ता मधुभाऊंना भेटायचंय. तेव्हा तो म्हणतो लगेच जाऊयात, कारण मला अपडेट्स पण घ्यायच्यात Madhubhau पत काही हालचाल करतोय की काय याबद्दल. तेव्हा ठीक आहे असं आता Sayali म्हणते आणि खुश होत Arjun बरोबर लगेच जायला निघते. दुसरीकडे हवालदार शेवडे हे महिपतकडे येतात आणि म्हणतात ओ mahipat शेट इकडे या. तेव्हा mahipat विचारतो काय झालं. हा तो हवालदार म्हणतो तुमचा तो मोबाईल आहे ना तो लपवून ठेवा, कारण त्या पाटलाचं लक्ष तिथे जातंय सारखं त्या मोबाईलकडे, त्याने पाहिलंय तुमच्याकडे. नशीब मला सांगितलं म्हणून दुसऱ्यांना कुणाला सांगितलं असतं तर खूप मोठा प्रॉब्लेम झाला असता. तेव्हा mahipat म्हणतो की त्या पाटलाचं आजकाल माझ्याकडे खूपच लक्ष असतं, मी त्याचा गेम वाजवून टाकू का? मग आता हवालदार म्हणतो अजिबात नाही हा, असं काही करायचं नाही असं म्हणून आता तो त्यासाठी स्पष्टपणे नकार देतो. त्याला विचारतो की तुम्हाला फॅमिली कार घ्यायची होती ना, मी साक्षीला सांगतो तुम्ही नवी कोरी कार बुक करून टाका. पिक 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 असं म्हणून आता तो त्याला खुश करून टाकतो. त्यावेळी आता शेवडे खूपच खुश होतो आणि मग तेथून जातो. त्यावेळी तू कितीही नाही म्हटला तरी मधुकर पाटलाचा कार्यक्रम मी करणारच आहे असं mahipat मनातल्या मनात म्हणतो. ते Sayali आणि Arjun दोघेही मधुभाऊंना भेटायला आता आलेले असतात. तेथे आल्यानंतर आता Sayali नेहमीपेक्षा खूपच खुश असते. मधुभाऊंच्या ती कुशीतच शिरते. तेव्हा ते विचारतात काय आज चक्क मिठी मारली, कुशीत शिरलीस, असं काय कारण आहे? तुझी कळी खूप खुललेली दिसते, तू खूप खुश दिसते आज. त्यावेळी Sayali म्हणते तसं काही नाही आहे Madhubhau, मला तुम्हाला भेटायचं होतं, तुम्ही भेटल्याचा आनंद आहेच की माझ्या चेहऱ्यावर. मग आता Madhubhau म्हणतात ते वेगळं, आजच्या खुशीचं कारण वेगळं, मला माहिती आहे या खुशीचं कारण काय आहे. त्यावेळी ती विचारते काय? मग आता जावई बापूंचं तुझ्यावर खूप प्रेम आहे हेच तुझ्या चेहऱ्यावर स्पष्टपणे दिसते असंच ना? तेव्हा Sayali Arjun एकमेकांकडे पाहतच राहतात. मग Arjun जरा बाजूला पाहतो आणि मनातल्या मनात म्हणतो हो Madhubhau, माझं तुमच्या मुलीवर प्रचंड प्रेम आहे आणि हेच मला तिला सांगायचं आहे, पण आत्ता करेक्ट वेळ नाही आहे. त्यावेळी Sayali देखील मनातल्या मनात म्हणते हो Madhubhau, खरंच असं असेल ना तर खूप छान होईल, कारण हे प्रेम एकतर्फी आहे असं वाटतंय, तर मला माहीत नाही असं म्हणून ती मधुभाऊंकडे पाहते. दोघेही आता आपापल्या विचारामध्ये हरवलेले असतात. तेव्हा Madhubhau विचारतात अरे चाललंय काय तुमचं, तुम्ही कुठे हरवलात? मग आता ते दोघेही म्हणतात काही नाही. त्यावेळी आता Madhubhau म्हणतात बरं झालं की तुम्ही दोघे मला भेटायला आलात, नाहीतर मी फोन करून तुम्हाला बोलवणारच होतो. एक न्यूज कळाली की त्या mahipat शिखरेकडे मोबाईल आहे, मी स्वतः स्पष्ट माझ्या डोळ्यांनी पाहिलंय. आता हे ऐकताच Arjun Sayali ला धक्का बसतो. तो म्हणतो की आता मला चैतन्याने सांगितलंच होतं की त्याच्याकडे मोबाईल आहे म्हणून, त्यावेळी तुम्ही जाऊन डिरेक्ट त्याला काही बोलला नाहीत ना, असं Arjun विचारतो. त्यावेळी Madhubhau म्हणतात, नाही मी त्याला काही बोललो नाही, तुम्ही म्हटल्याप्रमाणे कॉन्स्टेबल शिवडे आहेत ना, त्याला मी सांगितलं. त्यावेळी आता Arjun ठीक आहे असं म्हणतो, मी त्यांना जाऊन भेटतो, तोपर्यंत तुम्ही बोला असं म्हणून Arjun आता तेथून जातो. तर Madhubhau आणि Sayali हे दोघेही गप्पा मारू लागतात. आता Madhubhau सगळी चौकशी करत असतात की कुसुम कशी आहे आणि त्याचबरोबर मुलं कशी आहेत. तेव्हा कुसुमताई अगदी छान आहे आणि मुलांना सुट्ट्या लागल्यात. आपली मानसी आहे ना, तिला 92% परीक्षेत मिळाले आणि ती वर्गात प्रथम आली आहे. तेव्हा Madhubhau खूपच खुश होतात. दुसरीकडे Arjun कॉन्स्टेबलला घेऊन जरा बाहेर जातो आणि म्हणतो की महिपतकडे मोबाईल आहे इथे जेलमध्ये, तरीही तुम्हाला समजत नाही का? तुम्ही पाहिला का त्याच्याकडे मोबाईल? मग आता कॉन्स्टेबल म्हणतो, नाही, मी झडती घेतली परंतु त्याच्याकडे मोबाईल नाही सापडला. मग आता Arjun त्याच्यावर जोरात ओरडतो आणि म्हणतो, तुम्ही व्यवस्थित चेक केलं नाही पण आहे त्याच्याकडे मोबाईल. तो कॉन्स्टेबल म्हणतो, मग चला तुम्ही माझ्याबरोबर, आपण पुन्हा एकदा तुमच्यासमोरच झडती घेऊयात. त्यावेळी Arjun आता मनातल्या मनात विचार करतो, जर मी तिथे गेलो तर मग खूप मोठा प्रॉब्लेम होईल आणि mahipat हा अलर्ट होईल, काही चुका करणार नाही आणि उगीच मधुभाऊंना त्रास, त्यामुळे आत्ता नकोच. Arjun कॉन्स्टेबलला म्हणतो, आता मी नाही येत, नंतर येतो. तेव्हा कॉन्स्टेबल ठीक आहे असं म्हणतो. Sayali आता मधुभाऊंना मुलांबद्दल सगळं काही सांगत असते. तेव्हा Madhubhau म्हणतात, माझी सगळी मुलं खूप हुशार आहेत. तेवढ्यातच Arjun तेथे येतो, तो जरा चिडलेला असतो. त्यावेळी आता काय झालं, त्याच्याकडे मोबाईल सापडला का असं Sayali विचारते. तेव्हा Arjun म्हणतो, नाही ना, नाही सापडला त्याच्याकडे मोबाईल. तो कॉन्स्टेबल म्हणतोय नाही आहे. Madhubhau म्हणतात, नाही हो जावई बापू, तुम्हाला एक सांगू का, मी स्वतःच्या डोळ्यांनी पाहिलाय तो मोबाईल, असं ते सांगण्याचा प्रयत्न करत असतात. त्यावेळी आता Arjun म्हणतो, हो Madhubhau मला माहिती आहे, आता इथून पुढे आपल्याला खूप अलर्ट राहायला हवं. तुम्ही ना आता त्याच्याकडे जर काही सापडलं तर कुणालाच कॉल करू नका, डिरेक्ट मला कॉल करा. तेव्हा ठीक आहे असं आता Madhubhau म्हणतात. आणि मग Arjun Sayali मधुभाऊंचा निरोप घेऊन तिथून जायला निघतात. हे दोघेही आता त्या कारागृहाच्या बाहेर येतात. तेव्हा Sayali म्हणते, मला तर कळतच नाही, या महिपतला कुणी मदत करत असेल का? Arjun म्हणतो, हो कुणीतरी मदत करतच असेल, कारण ही साक्षी आहे ना, ती बाहेरून मदत करतीये. तर आता Sayali आणि Arjun हे दोघेही गाडीत बसतात. तेवढ्यात चैतन्याचा फोन त्याला येतो. तेव्हा चैतन्य म्हणतो की तुम्ही कुठे आहात? तेव्हा मी मधुभाऊंना भेटायला आल्याचं Arjun म्हणतो. साक्षी आता घरी नाही आहे, 2-3 तास ती येणार नाही म्हटल्यावर मला पुरावे शोधता येतील असं चैतन्य म्हणतो. Arjun म्हणतो गुड. मग आता चैतन्य म्हणतो, साक्षी घरी नाही आहे तर तुम्ही सुद्धा येता का? Arjun म्हणतो, बरं ठीक आहे, पण ती येणार नाही ना लवकर? तेव्हा चैतन्य म्हणतो, नाही येणार 2-3 तास तरी, तुम्ही या पटकन मग. तेव्हा ठीक आहे असं Arjun म्हणतो. Sayali विचारते की आपल्याला नक्की चैतन्य सरांच्या तिकडे जायचं आहे का? तेव्हा Arjun म्हणतो हो.
तेव्हा साक्षी खरंच नाही आहे ना तिथे असं Sayali विचारते. मग आता Arjun म्हणतो नाही आहे. तेव्हा आता ते दोघेही तेथून जातात. पण साक्षी आता तेथे जेलमध्ये मधुभाऊंना भेटायला आलेली असते. इकडे चैतन्य हा Arjun Sayali ची वाट पाहत असतो. तेवढ्यातच ते दोघेही तेथे येतात आणि त्यांचं कामाबद्दलच त्या डिस्कस सुरू असतं. तेव्हा आता Sayali म्हणते, मी काय करते, मी साक्षीच्या रूममध्ये जाते, तिथे महत्त्वाचं काहीतरी पुरावे मला सापडतीलच. मग आता चैतन्य म्हणतो, मी इथे हॉलमध्येच सापडतो, कारण साक्षी आली तर मला लगेच तुम्हा दोघांनाही अलर्ट करता येईल. तर चैतन्य Arjun ला तिकडे स्टॉकरूममध्ये पाठवतो. तेव्हा आता ते तिघेही आपापल्या परीने कामाला लागतात. तिकडे साक्षी आता महिपतला भेटायला आलेली असते. तेव्हा mahipat तिच्याजवळ येतो आणि विचारतो काय झालं. ती म्हणते की तुम्हाला सांगितलं होतं ना तो फोन व्यवस्थित जपून ठेवा म्हणून, मग आता त्या कॉन्स्टेबलला मी उगीच पोचतोय का असं mahipat म्हणतो आणि तो विषय टाळतो. आणि ते चावीचं माकड काय करते असं विचारतो. तेव्हा ती हसते आणि म्हणते अजून तरी माझ्या तालावर नाचतंय. अहो बोलता बोलता काही पण तो महत्त्वाच्या एवढ्या गोष्टी सांगतो ना की विचारू नको. आता हे ऐकल्यानंतर mahipat विचारतो, तुला असं काय समजलंय मग? त्यावेळी साक्षी म्हणते की मला एक गोष्ट समजली आहे त्याच्या बोलण्यावरून, आणि त्यांनी बोलता बोलता पटकन सांगितली की Arjun Sayali खरे नवरा बायको नाहीत, त्या दोघांचाही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झालं आहे. आता हे ऐकताच महिपतला मोठा धक्काच बसतो. त्यावेळी mahipat म्हणतो खरं की काय? तेव्हा साक्षी हो म्हणते. तर दुसरीकडे आता Arjun Sayali हे दोघेही हॉलमध्ये येतात. तेव्हा आता काही सापडलं का तुम्हाला असं चैतन्य विचारतो. तेव्हा काहीच सापडलं नाही, परंतु त्या रूममध्ये ना 2-3 कपाट आहे, ती कपाटांना लॉक आहे, त्यामुळे ती उघडता येतच नाही आहेत. त्या डुप्लिकेट कीज बनवून तू पटकन घेऊन ये असं आता चैतन्याला तो सांगतो. तेव्हा चैतन्य ठीक आहे असं म्हणतो. पण आता साक्षीचा मोबाईल मला अनलॉक करता येत नाही, कारण तिचा चेहरा आणि उघडे डोळे हा तिचा पासवर्ड आहे. Sayali म्हणते तिच्या मोबाईलमध्ये नक्की काही ना काही महत्त्वाचे पुरावे तिने दडवलेले असणारच, कारण माणसाच्या मनात जेवढी गुपितं नसतात ना तेवढी त्यांच्या मोबाईलमध्ये असतात. Arjun म्हणतो बरोबर आहे, काहीही करून तिचा मोबाईलसुद्धा अनलॉक कर. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये Sayali आणि Arjun दोघेही ऑफिसमध्ये असतात. तेव्हा चैतन्य तेथे जात मोबाईलमध्ये साक्षी विरोधातले पुरावे दाखवत म्हणतो, हे पहा, साक्षीच्या विरोधात आपल्याकडे पुरावे आहेत. तेव्हा आता Arjun ते पुरावे पाहतो आणि म्हणतो म्हणजे साक्षीने कोर्टामध्ये जे काही सांगितलं होतं ते सगळं काही खोटं आहे, बरोबर ना? तेव्हा हो असं चैतन्य म्हणतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.